भगवद गीता वाचण्यासाठी वेळ नाही, पण आपण भगवद गीता ऐकू शकतो अगदी सोप्या भाषेत. सांख्ययोग. अर्जुन उवाच कथ भीष्ममः संख्ये द्रोणच मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हावरिसूदन. अर्जुन म्हणाला, हे अरिसूदन, हे मधुसूदन, मला पूजनीय असणाऱ्या भीष्म, द्रोणांसारख्या व्यक्तींशी मी बाणांनी कसे काय युद्ध करू शकेन? तात्पर्य, पितामह भीष्म आणि द्रोणाचार्य यांच्यासारख्या सन्माननीय व्यक्ती सर्वदा पूजनीय आहेत आणि जरी त्यांनी प्रहार केला तरी त्यांच्याशी युद्ध करणे अयोग्य आहे. असा एक सर्वसामान्य शिष्टाचार आहे की ज्येष्ठ व्यक्तींशी शाब्दिक वादसुद्धा घालू नये. काही वेळा ते जरी कठोरपणे वागले तरी त्यांच्याशी कठोर वागू नये. असे असताना अर्जुनाने त्यांच्यावर आक्रमण करणे कसे काय शक्य आहे? आपले पितामह उग्रसेन आणि आपले गुरु सांदीपनी मुनी यांच्यावर श्रीकृष्ण कधीतरी आक्रमण करू शकतील काय? अर्जुनाने श्रीकृष्णांजवळ केलेले हे काही युक्तिवाद आहेत. जय श्री कृष्ण, राधे राधे. भगवद गीता ऐकल्याने जीवन नक्कीच बदलवून जाईल, म्हणून ही व्हिडिओ सर्व मित्र, परिवार आणि नातेवाईक यांना शेअर करा. जर तुम्हाला हे चॅनेल आवडले तर कृपया सबस्क्राईब करा.